नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सुंदर असे आषाढी वारी निमित्त भजन सादर करणार आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरपुरात माझा पिता निरोप त्यांचा आलाय आता. पंढरपुरात माझा पिता निरोप त्यांचा आलाय आता. नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरपुरात रुक्मिणी आई निरोप तिचा आलाय बाई. पंढरपुरात रुक्मिणी आई निरोप तिचा आलाय बाई. नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पुंडलिक आहे माझा भाऊ, नामदेव पायरीचे दर्शन घेऊ. पुंडलिक आहे माझा भाऊ, नामदेव पायरीचे दर्शन घेऊ. नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. चंद्रभागा आहे माझी बहीण, येता जाता पाय धुवीन. चंद्रभागा आहे माझी बहीण, येता जाता पाय धुवीन. नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. एका जनार्दनी पंढरीशी जाऊ, रुक्मिणी आईला हळद कुंकू वाहू. एका जनार्दनी पंढरीशी जाऊ, रुक्मिणी आईला हळद कुंकू वाहू.
बरोबर आहे कुंकवाचा धनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग.